आषाढी यात्रेच्या अनुषंगानं भाविकांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांची पूर्वतयारी अंतिम टप्प्यात असल्याची माहिती सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली.
आषाढी यात्रा सोहळा दिनांक 6 जुलै रोजी असून यात्रा कालावधी 26 जून ते 10 जुलै असा आहे. या कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक येतात. या यात्रेच्या अनुषंगानं भाविकांना मंदिर समितीमार्फत देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांची पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. आषाढी यात्रेच्या अनुषंगानं मंदिर समितीची बैठक सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास इथं पार पडली. सदर बैठकीस मंदिर समितीचे सदस्य शकुंतलाताई नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, संभाजी शिंदे, ॲडव्होकेट माधवी निगडे, हरिभक्तीपरायण प्रकाश जवंजाळ, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हरिभक्तीपरायण शिवाजीराव मोरे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखाधिकारी मुकेश अनेचा आणि खाते प्रमुख आदींची उपस्थिती होती. आषाढी यात्रा कालावधीत मंदिर समितीनं भाविकांच्या सुलभ आणि जलद दर्शनाला प्राधान्य दिलंय. त्या अनुषंगानं करण्यात आलेली पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आहे. यात्रेला येणाऱ्या भाविकांना चांगल्या आणि पुरेशा प्रमाणात सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचं नियोजन करण्यात आलंय. त्याचा आढावा घेण्यात आला. तसंच मंदिर समितीच्या जमिनी संपूर्ण महाराष्ट्रभर विखुरलेल्या आहेत. सध्याच्या जमिनी वहिवाटीस देणेकामी प्रतिसाद कमी मिळत असल्यानं 11 महिन्यांऐवजी 33 महिन्यांसाठी भाडेतत्वावर देण्याकामी शासनास प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. याशिवाय सदर जमिनी वहिवाटीस प्रतिसाद मिळण्याच्या दृष्टीनं आवश्यक उपाययोजना राबवण्यात येणार आहेत. याबाबतचे निर्णय बैठकीत घेण्यात आले असल्याची माहिती सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली.